मराठा क्रांती चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे.
तालुक्यात गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक या मोहिमेतून खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या हस्ते व जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाने कोडोली, सातवे, काखे, अमतेवाडी, आरळे या गावामध्ये शिवसेना शिंदे गट शाखा उद्घाटन करण्यात आले. सातवेमध्ये खासदार धैर्यशील मानेदादा यांचा सत्कार अनिल काळे, शाखा प्रमुख दत्ता यादव, रवींद्र माने साहेब यांनी सत्कार केला. युवासेना प्रमुख राकेश खोदरे, उपजिल्हा प्रमुख संतोष जाधव, तालुका प्रमुख दादा सो तावडे, संघटक प्रमुख अनिल काळे, उपतालुका प्रमुख दीपक घोरपडे, उपसंघटक महेंद्र पाटील, युवासेना उपतालुका प्रमुख राहुल काळे, वाहतूक सेना उपतालुका प्रमुख सागर गावडे, कोडोली विभाग प्रमुख सुनील पाटील, कोडोली शहर प्रमुख शैलेश पिसार, शुभम खांडेकर, सौरभ दुर्गाडे व महिला बचत गट, युवा सेना, शिवसैनिक उपस्थित होते.